आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. मुदखेड नांदेड. मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव येथील घटनेच्या निषेधार्थ बारड ग्रामस्थांच्या वतीने दिनांक एकोणीस जानेवारी रोजी राष्ट्रीय महामार्गावर आंदोलन करण्यात आले असून क्रूरपणे करण्यात आलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सहा वर्षाच्या प्रिया निरंजन शिंदे या चिमुकल्या मुलीवर अत्याचार करून तिला जीवे मारण्यात आले. या निषेधार्थ त्या प्रकरणातील आरोपीला लवकरात लवकर अटक करावी, त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. तिला व तिच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा या मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक संतोष केदासे यांना देण्यात आले. यावेळी गावकऱ्यांच्या वतीने कुमारी प्रिया हीस दोन मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष बाळासाहेब देशमुख बारडकर, सरपंच प्रभाकरराव आठवले, विलासराव देशमुख, नरहरी आठवले, श्रीराम कोरे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी अतिक अहमद, मुदखेड, नांदेड.